sanjay gandhi niradhar yojana आणि या योजनेच्या संदर्भात वितरण हे प्रचंड पुढे जात आहे. नेहमी जे 5 किंवा 6 तारखेदरम्यान वितरण होत असतं ते वितरण यावेळेस फार पुढे जात आहे आणि खास करून या योजनेच्या लाभार्थ्यांना वेळेवर वितरण होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की प्रचंड असे लाभार्थी आहेत, त्यांना या पैशाचा मेडिकलसाठी उपयोग करायचा असतो, म्हणजे त्यांना औषधी घेण्यासाठी, आणि तेच त्यांना वेळेवर येत नसेल तर मग काय फायदा आहे या योजनेचा. आणि दुसरा मुद्दा की जे पुढे कारण येत आहे ते कारण म्हणजे कोणतं की वेळेवर सर्वांना एकत्रित 2500 रुपये मिळाले दिव्यांग बांधवांना खास करून. पण मागच्या वेळेस आपण पाहिलं आहे काहींना 1500 मिळाले, काहींना 1500 रुपये, काहींना 2500 मिळाले. तर ती तफावत दूर करण्यासाठी टेक्निकल म्हणजे तांत्रिक बाबींचं जे आहे यांची म्हणजे त्यांना व्यवस्थित करण्यासाठी सरकारची तारांबळ उडत आहे, पण एकंदरीत यांचा नुकसान हे तुर्तास सर्व लाभार्थ्यांना जे आहे होत आहे. त्यामुळे एकंदरीत काय की जेवढ्या लोकांचा डाटा जे आहे त्यांनी अपडेट केलेला आहे, जेवढ्या लोकांची माहिती त्यांनी संग्रहित अपडेट केलेली आहे, तेवढ्यानंतर किमान टप्प्याटप्प्याने वितरण चालू करायला पाहिजे. असं नाही की तुम्ही वितरण आणखी पण कितीतरी खूप दिवसासाठी अनिश्चित कालावधीसाठी पुढे नेऊ शकता. तर ते वितरण जे आहे लवकर करायला पाहिजे, कारण की असं होणं चांगलं नाही. कारण या निराधार योजनेच्या प्रचंड लाभार्थ्यांना प्रचंड त्यांच्या पेन्शनची म्हणजेच या 1500 रुपयाची, या 2500 रुपयाची नितांत गरज असते आणि वेळेवरच गरज असते. त्यामुळे लवकर वितरण करायला पाहिजे, जास्त वेळ नाही लावायला पाहिजे. अजून किती दिवस वेळ लावणार अशा प्रकारचा प्रश्न आता लाभार्थ्यांना पडत आहे. लवकर वितरण सुरू करायला पाहिजे आणि यांच्या हक्काचं जे आहे नक्कीच आपण इथून पुढे हा मुद्दा लावून धरणार. त्यामुळे लवकरात लवकर सरकारने वितरण करावे एवढीच सरकारला विनंती आहे. बघा, लवकर DBT पोर्टलमार्फत जे आहे मॅसेज द्यायला पाहिजे, कारण मॅसेज जोपर्यंत DBT पोर्टलवर पडत नाही तोपर्यंत वितरण होत नाही. 16 तारखेच्या नंतर पण जर वितरणाचा मॅसेज पडत नसेल तर 10-10, 15-15 दिवस झालेत तेवढे उलटून गेले तरीही वितरणाचा मॅसेज येत नाही. आणि खास करून बघा, औषध उपचारासाठी या योजनेचा प्रचंड जे आहे उपयोग केला जातो याच्यातनं मिळणाऱ्या मानधनाचा लाभार्थ्यांकडनं. पण काय आता यावेळेस औषध उपचार थोडं ना पुढे ढकलता येतात त्यांना नाही. तर हीच बाब जी आहे शासनाने लक्षात घ्यायला पाहिजे. इतर महत्त्वाचा खर्च पण असतात ते या योजनेच्या पैशातनं, हालाकी तुटपुंजाच पैसा आहे पण तेवढ्यातनंच ते भागवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे वेळेवर द्या, कारण या पेन्शनवर खूप सारे लाभार्थी अवलंबित असतात, त्यांना प्रचंड अडचणी आणि त्याच्यामध्ये आणखी लाभ पुढे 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 घालत आहे सरकार. तर ते थोडी बाब तांत्रिक जरी असली तरी पण बघा ना टप्प्याटप्प्याने द्या. म्हणजे बघा, जरी करतात दिव्यांगाच्या तांत्रिक बाबी पूर्ण करण्याची प्रक्रिया चालू असली तरी देखील ती बाब सुरू असताना देखील वितरण टप्प्याटप्प्याने सुरू करा ना. जेवढा तुमचा जो आहे डेटा, समजा दिव्यांगाचा जर समजा काही कारण असेल तर दिव्यांग बांधवांना सर्वांना एकत्रित न्याय मिळालाच पाहिजे.
म्हणजे याच महिन्यापासून मिळायला पाहिजे, पण टप्प्याटप्प्याने पण देऊ शकता ना. जेवढा डेटा तुमच्याकडे अपडेट झालेला आहे, जेवढ्या दिव्यांग बांधवांची जी आहे नोंदणी अपडेट झालेली आहे, संपूर्ण बाबी प्रक्रिया ओके म्हणजे सर्व झालेलं आहे, तर अशा सर्व तांत्रिक बाबी पूर्ण झालेल्या आहेत, अशा दिव्यांगांना टप्प्याटप्प्याने अनुदान द्या या योजनेचं. तर त्याद्वारे काय होईल की बाकी लाभार्थ्यांना पण लाभ मिळेल आणि ज्या दिव्यांगाचं जे आहे तांत्रिक बाबी संपूर्ण सरकारकडनं पूर्ण झाल्या आहेत त्यांना पण 2500 मिळतील. तर अशा प्रकारे जर केलं तरच या निराधार योजनेचे जे आहे जे काही लाभार्थी आहेत त्यांचे तारांबळ होणार नाही, अदरवाईज त्यांची तारांबळ होत आहे आणि हीच बाब शासनाने लक्षात घ्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर वितरण सुरू करायला पाहिजे, एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. पण काही लाभार्थी अजून असा प्रश्न विचारतील की हे किती दिवस चालणार आहे, तर माझ्या मते याला हे जरी अनिश्चित काळ म्हणजे काय असं काय 10, 15, 20 दिवस चालणार नाही, परंतु यासाठी कालावधी आठवडाभराचा देखील लागू शकतो, म्हणजे 8 दिवसापर्यंत देखील अशा गोष्टी चालू शकतात. कारण की ही बाब नेमकी कधी सुटणार आहे, उद्या परवा 2 दिवसांनी, तर यावर स्पष्टीकरण आलेलं नाही सरकारकडून, त्यामुळे एक आठवडाभराचा कालखंड पण लागू शकतो. ही बाब तुम्हाला मी पहिल्यांदाच इथे क्लिअर करू इच्छितोय. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. सरकारने लवकर या निराधार योजनेचं जे आहे वितरण हे सुरू करावं एवढीच या व्हिडिओच्या शेवटी जी आहे विनंती आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.